हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शीतल शिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa. तर त्या दिवशी तुम्ही माझ्या सोन्याचा वगैरे व्हिडिओ बघितला असेल, मी पेंडंट खरेदी केलेले त्याचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल, पण ते अजून मी हे नाही केलं, गाठलं वगैरे नाही आहे. तर ते गाठल्यानंतर तुम्हाला नक्कीच मी दाखवेल की कसं गाठले काय ते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझ्या हे दाखवणार आहे, साड्या दाखवणार आहे. कारण बारामतीहून आल्यानंतर मी काय म्हणजे तिथं काय शॉपिंग केली किंवा किती साड्या घेऊन आली हे तुमच्यासोबत शेअर केलंच नाही. त्याच्यामुळे म्हटलं की ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ते सांगेल मी. कारण गेल्या म्हणजे आल्यापासून मी माझे जे आधीचे व्हिडिओ होते तेच पोस्ट करत होते. त्यानंतर आजारी होते, त्याच्यानंतर मग दुसरे व्हिडिओ आले, ते हे करता करता मग ते व्हिडिओ तसेच राहिले. तर त्याच्यामुळे मग आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि किती साड्या घेऊन आले, <laughs> काय घेऊन आले ते. तर पहिली साडी मी तुम्हाला दाखवते, जी कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितली असेल. कालच्या व्हिडिओमध्ये म्हणजे जो शॉर्ट व्हिडिओ मी टाकला होता तर त्याच्यामध्ये ती साडी आपण बघणार आहे आणि ती कितीची आहे, काय आहे, कुठे घेतली हे पण बघणार आहे. रेड कलर पूर्ण, आणि रेड कलरचा म्हणजे रेड कलर कधीच आपलं हे नसतो, कधी पण ट्रेंडिंगच असतो. आणि खरंच हा खूप छान कलर दिसत होता, तुम्ही त्या व्हिडिओमध्ये बघितला असेल. आणि कलर पण खूप छान आहे, त्याचसोबत त्याची डिझाईन पण खूप छान आहे. हे बघा, त्याचा पदर खूप छान आहे, मला खूप आवडला ह्याचा पदर. हे बघा, असा असा हत्तीची डिझाईन आहे ह्याच्या पदराला, बरोबर हत्तीची अशी मस्त अशी वर्क आहे, एकदम सुंदर असा हत्तीचा सा ह्याचं वर्क आहे आणि छान आहे. म्हणजे लग्न चाललंय इथं एक प्रकारे, नवरी नवरदेव आहे तिथं, आणि हत्तीची अशी ही आहे डिझाईन. आणि पूर्ण साडीला विविंगचं हे काय म्हणतात त्याला, ह्या साडीचं नाव आहे डोला, प्युअर डोला सिल्क. हे बघा, डोला सिल्कमध्ये वेगवेगळ्या वेगवेगळ्या असतात, तर त्याच्यामध्ये ही अशी साडी आहे. घातल्यानंतर खूप सुंदर दिसते, कलर कॉम्बिनेशन खूप छान आहे ह्याचं, लेंथ पण खूप छान आहे. ही इन्स्टावरनं मला साडी आली होती आणि लेंथ पण खूप प्रॉपर लेंथ आहे. आणि पूर्ण साडी खाली अशी आहे, पूर्ण अशी आहे, पूर्ण सुंदर आहे आणि कमी पैशामध्येच आहे, जास्त पैसे पण नाही आहेत त्याला. तर मला प्रमोशनसाठी साडी रिसीव्ह झालेली, त्यासाठी मी त्याचा व्हिडिओ काढलेला. आणि हा आहे त्याचा ब्लाऊज पीस. ब्लाऊज पीस खूप सुंदर आहे, व्हिडिओमध्ये हा म्हणजे वेगळा कलर दिसतोय, पण ह्याचा कलर जो आहे तो शेवाळी कलर आहे, शेवाळी कलरचा हिरवा. खूप सुंदर आहे साडी आहे आणि मला खूप आवडली. तुम्ही त्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल किती छान दिसते, लय भारी दिसते, लय भारी, मला लय आवडली. आणि फक्त म्हणजे चौदाशे रुपयात आहे. आणि ती मी इन्स्टावरती त्याचं कुठून घेतली किंवा त्याची लिंक वगैरे दिलेली आहे त्या बाई, त्या ताईंचा हे पण दिलेलं आहे त्याच्यामध्ये, काय म्हणतात त्याला, नंबर वगैरे तुम्ही ऑर्डर करू शकता त्याच्यावरती. जरी तुम्हाला पाहिजे असेल तर मी इथं पण तुम्हाला डिप डिस्क्रिप्शनमध्ये त्यांचं लिंक वगैरे देते. तर त्यानंतर माझी दुसरी साडी आहे, ही बघू शकता, ही आहे माझी दुसरी साडी. ही पण एकदम सुंदर अशी साडी आहे आणि सिल्कचीच आहे थोडीशी, बघू शकता सिल्क आहे मस्त असा आणि कलर पण छान आहे साडीचा. तर ही आता मी लवकरच गुरुवारच्या दिवशी घालणार आहे. तर गुरुवारीच घालणार होते, पण मी काय गुरुवारच्या दिवशी साडी घातली नव्हती, त्यामुळं मग हे. तर ही आहे अशी साडी, डेली वेअर तुम्ही करू शकता अशी इथली साडी आहे ही, सुंदर आहे आणि नेसल्यावरती खरंच खूप छान दिसेल असं मला वाटतंय. तर बघूया नेसल्यावरती, नेसेल तेव्हा तुम्हाला दाख दाखवेल मी. आणि ही साडी आहे ना, जेव्हा आम्ही स्नेहाकडे गेलो होतो तर स्नेहाकडे जाताना म्हणजे जे आम्ही गिफ्ट वगैरे देतो नाही का, तर तुमच्यात असेल नसेल माहीत नाही, पण रिटर्नमध्ये आपल्याला साडी वगैरे घेतात, तर ती स्नेहाच्या मम्मीने ही साडी मला घेतलेली आहे. तर ही पण साडी खूप छान आहे आणि त्याचं फॅब्रिक पण छान आहे, सिल्कमध्ये असं, आणि छान बसते, दिसायला सुंदर दिसते सगळं पूर्ण अशी ही आहे. डेली वेअर आपण करू शकतो, घालू शकतो आणि लॉन लेंथ जी आहे ती प्रॉपर आहे. त्यानंतर दुसरी साडी म्हणजे भाऊबीजेला म्हणा किंवा काय, तर ती साडी मला कोणती घेतलेली त्यासोबत तुमच्यासोबत मी व्हिडिओ कोणता शेअर नाही केलेला, तर ती साडी मी तुम्हाला दाखवते कशी आहे ती. तर ही आहे ती साडी, हे बघा साडी एकदम अशी ही आहे, पूर्ण अशी भरलेली आहे आणि ह्याच्यावरती मोराची डिझाईन आहे. ह्या साडीचं मला नाव नाही माहिती, ताईला नाव माहिती आहे तिचं, पण मला काय माहीत नाही. ही पण ह्याच्यामध्ये सगळं असं हे छोटे छोटे जे सिक्वेल्स काहीतरी म्हणतात ह्याला, तर ते भरलेले आहे. आणि ही पण कसली तरी पैठणीच आहे असं मला वाटतं, ह्याच्यामध्ये नाव असं मला वाटतं.
नाही, साडीवरती नाव नाही आहे. तर बारामती बारामतीमधून ही साडी घेतलेली आहे. आणि ह्याचं पण सा हे कॉम्बिनेशन मोराचे डिझाईन तर आहेच, पण कलर कॉम्बिनेशन पण खूप छान आहे. पिंक कलरसोबत हा वेगळा कलरचा वेगळा पिंक आहे, त्यासोबत चिंतामणी कलरचं ह्याला बॉर्डर आहे आणि हे पण आहे, काय म्हणतात त्याला, बॉर्डर आणि त्याची कॉम्बिनेशन जे आहे ते चिंतामणी कलरचे. सोबत त्याचा पदर जो आहे तो फुल असा आहे, पदर असा आहे आणि ह्याला गोंडेसुद्धा आहेत असे पिंक कलरचे. हे बघा, पिंक कलरचे असे गोंडे आहेत. आणि साडी जी आहे तुम्हाला मी उभं राहून दाखवते कशी आहे पूर्ण. हे बघा, हा आहे पदराचा साईड आणि त्यानंतर ही साडी अशी घातल्यानंतर खूप सुंदर दिसेल ही साडी. आणि ताईनी सेम म्हणजे वेगळं तिने पॅटर्न घेतलाय, पण कलर कॉम्बिनेशन ह्याच्या उलटा आहे. म्हणजे तिचा मोर हे जो आहे मोरपंखी चिंतामणी कलर तो तिचा पूर्ण साडीचा आहे आणि हा पिंक कलर जो आहे तो त्याला कॉम्बिनेशन आहे. आम म्हणजे आम्ही दोघींनी सेम घेतला, फक्त उलटा कलर आहे तिचा तिचा माझा. तर पूर्ण साडी अशी भरलेली आहे, बघू शकता तुम्ही, पूर्ण साडी भरलेली आहे. आणि ही पण साडी खूप सुंदर दिसेल. आणि हा आहे ब्लाऊज पीस, हा पण कॉन्ट्रास्ट आहे. छान वाटतंय की नाही? खूप सुंदर साडी आहे. आणि ही साडी पण म्हणजे बारामतीला दादा घेतात ना त्या साड्या खरंच खूप सुंदर आणि हेवीमध्ये असतात. छान आहे ती पण. अगोदर मला म्हणजे उलगडली म्हणजे मी माझ्या पसंतीचीच आहे, पण ते असतं ना की मला नाही बाबा हा नाही कलर, मला दुसरा, कारण दोन तीन कलर जे आहेत ते पिंकमध्ये झालेले, त्याच्यामुळं मला ह्याच्यामध्ये कलरच नव्हता. पण म्हटलं तर ठीक आहे, पॅटर्न तर वेगळा आहे ना, तर त्याच्यामुळं मग मी ही साडी म्हटलं ठीक आहे घेते मी. आणि ताईचा कलर मला खरंच खूप आवडलेला, ताईच्या साडीचा कलर छान आहे, तिच्या साडीचा कलर पण जाऊ दे आता, मस्त आहे हा पण. आणि घातल्यानंतर वेअर केल्यानंतर छान दिसेल. आणि याची लेंथ पण बघू शकता, प्रॉपर लेंथ आहे याला पण. आणि सुंदर सुंदर साड्या मला यावेळेस पण मिळालेल्या आहेत, भाऊबीजेला म्हणा हे म्हणा. ही पण साडी खूप सुंदर आहे, मला खूप आवडलेली आहे. अगोदर नव्हती कलर कलर वगैरे नव्हतं मला आवडत, पण आता सांगते की नाही खरंच सुंदर साडी आहे आणि छान दिसतोय कलर वगैरे. तर तुम्हाला यातली कोणती साडी आवडली मला नक्की सांगा. ही वाली कलर बघा, कलर कॉम्बिनेशन हा फिरता कलर असल्यासारखा वाटतंय, छान आहे. ही वाली पिंकवाली की ही रेडवाली, कोणती साडी तुम्हाला जास्त आवडली नक्कीच सांगा. आणि साड्या काय जास्त काय महाग नाहीत, पण म्हटलं तुमच्यासोबत शेअर कराव्या, कारण आपल्याकडं काय काय असेल ते आपल्या म्हणजे तू सांगायला, तुम्हाला मला सांगायला. आणि ही साडी तुम्हाला उभा राहून दाखवते. हे बघा, ही पण अशी साडी आहे. हे बघा, ही पण अशी पूर्ण असा हा पल्लू आहे, हेवी पल्लू आहे, पूर्ण विविंगचं ह्याला काम आहे. हे बघा, ह्याची पण प्रॉपर लेंथ आहे, सुंदर दिसते घातल्यानंतर. त्या व्हिडिओमध्ये एकदम असं मला असं वाटत होतं, अरे किती छान साडी आहे. म्हणजे कधी कधी कोणती तरी साडी आपण घातल्यानंतर असं खरंच वाटतं की मला काढूच नव्हते वाटत. मी रात्री झोपेपर्यंत साडी घातली होती, झोपताना काढली आणि एकदम हलकी फुलकी असं घालायला पण हलकी फुलकी होती आणि छान दिसत होती. लुक पण त्याचा एकदम छान येत होता. तुम्ही बघितले असेल लुक कसा आला होता त्याचा, एकदम भारी लुक होता. त्यामुळं एकदमच आवडली मला ती साडी. आणि पूर्ण हे बॉर्डर अशी आहे. तर अशा आहेत माझ्याकडे ह्यावेळेस साड्या. त्यानंतर तुम्ही अगोदर पण व्हिडिओमध्ये बघितलं असेल दिवाळीच्या वेळेस मला जे प्रमोशनसाठी साड्या आल्या त्या पण आहेत, म्हणजे चांगल्या आहेत. ह्यावेळेस भरपूर साड्या आलेल्या आहेत मला प्रमोशनसाठीच्या. तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगायला विसरू नका. त्या साडीची लिंक पाहिजे असेल तर मी नक्कीच तो व्हिडिओ पण शेअर करेल आणि लिंक पण देईल तुम्हाला. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि नक्की सांगायला विसरू नका तुम्हाला कोणती साडी आवडली. तर चला, बाय बाय.